नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये भौतिक बदल म्हणजे काय आणि रासायनिक बदल म्हणजे काय ते पाहणार आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला इयत्ता 5वीपासून तर 12वीपर्यंत खूपच उपयोगी पडणार आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला टिपा लिहा भौतिक बदल किंवा रासायनिक बदल यासाठी अत्यंत उपयोगी पडणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला फरक लिहा भौतिक बदल आणि रासायनिक बदल यासाठी सुद्धा खूपच उपयोगी पडणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया भौतिक बदल आणि रासायनिक बदल म्हणजे काय. मित्रांनो, सर्वप्रथम आपण भौतिक बदल म्हणजे काय ते जाणून घेऊ. ज्या बदलात पदार्थाचे भौतिक गुणधर्म बदलून कोणताही नवीन पदार्थ तयार होत नाही, अशा तात्पुरत्या स्वरूपाच्या बदलास भौतिक बदल असे म्हणतात. किंवा ज्या बदलात मूळ पदार्थाचे संघटन बदलत नाही व वेगळे गुणधर्म असलेला नवीन पदार्थ तयार होत नाही, फक्त त्याच्या स्वरूपात अथवा अवस्थेत बदल होतो, त्यास भौतिक बदल असे म्हणतात. बर्फ वितळणे, पाणी उकळणे, पाण्यात मीठ विरघळणे आणि पाण्याची वाफ होणे ही भौतिक बदलाची काही उदाहरणे आहेत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण भौतिक बदल म्हणजे काय ते विविध मुद्द्यांच्या आधारे पाहू. मुद्दा क्रमांक 1, ज्या बदलात पदार्थाचे भौतिक गुणधर्म बदलून कोणताही नवीन पदार्थ तयार होत नाही, अशा तात्पुरत्या स्वरूपाच्या बदलास भौतिक बदल असे म्हणतात. मुद्दा क्रमांक 2, भौतिक बदल तात्पुरता असतो. मुद्दा क्रमांक 3, भौतिक बदलात मूळ पदार्थ सहजपणे परत मिळवता येतो. मुद्दा क्रमांक 4, भौतिक बदलात पदार्थाचे मूळ संघटन बदलत नाही. मुद्दा क्रमांक 5, भौतिक बदलात पदार्थाचे भौतिक गुणधर्म बदलतात. मुद्दा क्रमांक 6, भौतिक बदलात पदार्थाच्या भौतिक स्थितीत म्हणजेच अवस्थेत आकार किंवा आकारमान अथवा स्वरूप यामध्ये बदल होतो. मुद्दा क्रमांक 7, भौतिक बदलाचे विविध उदाहरणे. क्रमांक 1, बर्फ वितळणे. क्रमांक 2, पाणी उकळणे. क्रमांक 3, पाण्यात मीठ विरघळणे. क्रमांक 4, लोखंड चुंबकास चिकटणे. क्रमांक 5, पाण्याची वाफ होणे. क्रमांक 6, पाण्यापासून बर्फ तयार होणे इत्यादी. मित्रांनो, आता आपण रासायनिक बदल म्हणजे काय ते पाहू. ज्या बदलात पदार्थाचे रासायनिक गुणधर्म बदलून नवीन गुणधर्म असणारे नवीन पदार्थ तयार होतात, अशा कायमस्वरूपी बदलाला रासायनिक बदल असे म्हणतात. अथवा ज्या बदलात मूळ पदार्थाचे संघटन बदलते व वेगळे गुणधर्म असलेला नवीन पदार्थ तयार होतो, त्यास रासायनिक बदल असे म्हणतात. लाकूड जळणे, फटाका फुटणे, फळे पिकणे, अन्नाचे पचन होणे इत्यादी रासायनिक बदलाचे उदाहरणे आहेत. मित्रांनो, आता आपण रासायनिक बदल म्हणजे नेमके काय ते विविध मुद्द्यांच्या आधारे पाहू. मुद्दा क्रमांक 1, ज्या बदलात पदार्थाचे रासायनिक गुणधर्म बदलून नवीन पदार्थ तयार होतात, अशा कायमस्वरूपी बदलाला रासायनिक बदल असे म्हणतात. मुद्दा क्रमांक 2, रासायनिक बदल कायमस्वरूपी असतो. मुद्दा क्रमांक 3, रासायनिक बदलात मूळ पदार्थ सहजपणे परत मिळवता येत नाही. मुद्दा क्रमांक 4, रासायनिक बदलात पदार्थाचे मूळ संघटन बदलते. मुद्दा क्रमांक 5, रासायनिक बदलात पदार्थाचे रासायनिक गुणधर्म बदलतात. मुद्दा क्रमांक 6, रासायनिक बदलात पदार्थाच्या रंगात, गंधात म्हणजेच वासात आणि रचनेत बदल होतो. मुद्दा क्रमांक 7, रासायनिक बदलाचे विविध उदाहरणे. क्रमांक 1, ज्वलन, लाकूड जळणे. क्रमांक 2, फुगा फुटणे. क्रमांक 3, फटाका फुटून आवाज होणे. क्रमांक 4, फळे पिकणे आणि क्रमांक 5, श्वसन, चयापचय अशा विविध शारीरिक प्रक्रिया. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा.
धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, NMMS परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.